खुशी वा भिका महाराज एक म्हातारा औषध घेऊन इकत बसलं होतं, त्याच्या साईडला जाऊन बसला. ह्याचा पेढा एक नंबर ओरिजिनल खव्याचा पेढा. ही मोठ्या तिथं म्हणायचा एक नंबर खव्याचा पेढा. साईडचा म्हातारा म्हणायचा खाल्ला का मरतय. म्हणायचा एक नंबर खव्याचा पेढा. साईडचं म्हणाय म्हातार म्हणायचं खाल्ला का मरतय. ह्याचा एक छटाक सुद्धा पेढा विकला नाही. तसा तुला तुझा माल इथं विकू देणार नाही. अरे ही तालुका माझा आहे, ही मतदारसंघ माझा आहे. आता एक त्या कुलकर्णी साहेबाचं मत फुटलं म्हणून लय काय मला फरक पडणार नाही. गावानं मिटिंग घेऊन सांग, पण त्या कुलकर्णी आले का माझ्यासाठी? आले का? हा, ते रात्रीत वळवतो मतदान बघ.
मूळ विषयाकडे येऊया. ऐका, विनोदाचा भाग सोडून द्या. एकनाथ महाराजांनी मर्यादा सांगताना भारूड लिहिलाय. नाथ महाराज म्हणतात, आले संत घरी म्हणून काय बोलून शिनवावे. पण संत नेमकं म्हणावं कुणाला? ओय ओय, संत नेमकं म्हणावं कुणाला? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची जाणावा, साधू संत तोची ओळखावा. पण या कलियुगात माझ्यासारखं लय संत झाले. मावशी, या कलियुगात माझ्यासारखं संत बी तसंच झाले. कपाळी गंधन खरं बोलायचं बंद. त्या संतांना नाही. एकनाथ महाराज म्हणतात, आले संत घरी म्हणून काय बोलून शिनवावे, ऊस गोड लागलाय म्हणून काय मुळासहित खावे, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे, गावचा पाटील झाला म्हणून काय पाटलानं गावाची बुडवावे, देवांग्याला म्हणून काय भलते सलते बोलावे, चंदन थंडाई म्हणून काय उगळून प्यावे, वडील रागे भरला म्हणून काय जीवेची मारावे.
आणि हीच घटना आपल्या तालुक्यात परवा मागच्या आठवड्यात घडली. किडेबिसरी गावामध्ये पोरानं मुलानं स्वतःच्या आई बापाला मारून खुटीवरती टांगलं.
नाथ महाराज म्हणतात, वडील रागे भरला म्हणून काय जीवेची मारावे, भगवी वस्त्रे केली म्हणून काय हे जगची नाडावे. पण या कलियुगात, या जमान्यात, ओय, या कलियुगात लोकांना भजन, भारूड, कीर्तन, कथा, हरिपाठ आवडना. महाराज, लोकांना सध्या या जमान्याला, तरुण पिढीला भजन, कीर्तन, हरिपाठ आवडत नाही. म्हणून दादा कोणती शायरी बदलली.
दादा कोणती कुठालत
गेली सांगून ज्ञानेश्वरी, माणसा परास मेंढर बरी.
गेली सांगून ज्ञानेश्वरी, माणसा परास मेंढर बरी.
गेली सांगून ज्ञानेश्वरी, माणसा परास मेंढर बरी. पण दादा कोंडक्याने याला जमान्याला ओळखलं, तरुण पिढीला ओळखलं आणि गाणं बदलून मार्केटला आणलंच बघा. आला महाराजा सोबत बेंड बाजा, आला महाराजा सोबत बेंड बाजा, कोणी मला म्हणे यमराज, करू दोन ये वरती राज, करू दोन ये वरती राज, करू दोन ये वर.
किती दिवस गाणं चाललं? अय, तात्या, गाणं किती दिवस चाललंय? करो दुनियेवरती राज. महिना महिन्याच्या पुढे गाणं चाललं नाही. गाणं आंबाट झालं, गाणं बोर झालं, गाणं मागं पडलं, गाणं शिळे झालं. त्यानंतर मुंबईवर गाणं बदलून आलं. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन. अरे.